भिवंडीचे सुरेश म्हात्रे बाळ्यामामा यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तात्काळ MMRDAनं त्यांच्या गोदामांवर कारवाईचा निर्णय घेतला. कोणाला नोटिसा पाठवल्या जात आहेत, कोणाला तडीपार केलं जात आहे. प्रशासनाचा वापर राजकीय स्वार्थासाठी घेतला जातोय, असं राज्यात पहिल्यांदाच घडतंय. अशा प्रकारामुळे लोकांच्या मनात सरकारबद्दल चीड निर्माण होतीये, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारवर केली आहे. भिवंडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बाळ्यामामा यांनी राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांची भेट घेतली. त्यावेळेला आव्हाड यांनी पत्रकारांसोबत संवाद साधला. भिवंडीत खाडीलगत भरणी सुरू आहे. त्यानंतर सरकारी यंत्रणांचा वापर करून गोदामं बांधली जात आहेत. खाडीत ठाणे महापालिकेचा कचरा टाकला जातोय. हे पाप गोदाम सम्राटाचं आहे. गोदाम सम्राट केंद्रीय आहे, त्यामुळे प्रशासन हालचाल करत नाही, अशी टीका आव्हाड यांनी केली आहे. महाराष्ट्रानं सुडाचं राजकारण कधीही पाहिलं नव्हतं. आता ही निवडणूक लोकविरुद्ध सूड अशी झाली आहे, असंही आव्हाड म्हणाले. बाळ्यामामा यांनी कपिल पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले. कपिल पाटील हे निष्क्रिय खासदार आहेत. त्यांच्यावर जनता नाराज आहे. त्यांच्या घरासमोरील रस्ता त्यांना करता आला नाही. या रस्त्यावर अनेकांचे अपघात झालेत. भिवंडीत वाहतूक कोंडीची समस्या आहे. इतक्या वर्षात कपिल पाटील यांनी काय केलं हा प्रश्न आहे, असंही बाळमामा म्हणाले. कपिल पाटील हे सांगतात की माझा कोणताही व्यवसाय नाही. मग व्यवसाय नसताना त्यांच्याकडे इतका पैसा कुठून आला? भिवंडीत गुंडगिरी, चोरीच्या घटना वाढत आहेत. भिवंडीतील तरुणांना रोजगार नाहीत. अनेक जण अंमली पदार्थांच्या आहारी गेलेत. यामागे कोण आहे हे शोधण्याची गरज आहे, असा आरोपही बाळ्यामामा यांनी केला आहे.